Good morning मित्रांनो. सो आजचा तिसरा दिवस, खूप छान आहे वातावरण. काल आमचा दुसरा दिवस पूर्ण आम्ही ratnagiriमध्ये स्पेंड केला, ॲक्टिव्हिटीजसुद्धा केल्या, प्लस बीचवर पण टाईम स्पेंड केला, ड्रोन उडवले, are ware beach explore केला, खूप मस्त वाटलं. सो आजच्या आमच्या तिसऱ्या दिवसाची सुरुवात आम्ही आपल्या गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन करणार आहोत आपल्या गणपतीपुळ्याला. सो आम्ही आता निघणार आहे गणपतीपुळ्यासाठी आणि तिथे बघू आपण बीचवर कायाकिंगचा पण एक्सपिरियन्स घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर तेव्हा भेटू आपण तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. बाय.
तू पण बोल अनुराग, इकडे जरा चांगलं होतं राहायला, पण खूप एक्सपेन्सिव्ह आहे. माझ्या हा, आता मला कसं कॉपरेट डिस्काउंट आहे म्हणून मी काय.
करताना वांदे होणार. अरे आज कोण नाही आहे, मस्त. आज गर्दी नाही आहे जास्त. बरं झालं आज आलो आपण.
जास्त गर्दी नसते.
हम्म. आज मित्रांनो पूर्ण ganpatipule खाली आहे. हेच जर आम्ही काल आलो असतो ना, सिरियसली आम्हाला इथे चालायला सुद्धा जागा नसती. पण आज मंडे आहे. पिंट्या कुठे? मागे आहे तो. आलो तो बघ समोर, तो बघ मंदिर.
मध्ये जाऊ
हे माझे ब्लॉग. ganpatipule. ganpatipule हे महाराष्ट्रातील ratnagiri जिल्ह्यातील एक सुंदर किनारपट्टीवरील गाव आहे, जे स्वच्छ समुद्रकिनाऱ्यांसाठी, स्वयंभू गणपती मंदिरासाठी आणि कोकण संस्कृतीत प्रसिद्ध आहे. गणपतीपुळ्यातील मंदिर हे चारशे वर्षापूर्वी बांधले गेलेले जुने मंदिर आहे. या मंदिरामध्ये गणपती बाप्पाची स्वयंभू मूर्ती आहे. तसेच ही मूर्ती पश्चिममुख आहे, जी अत्यंत दुर्मिळ आहे. भक्तांची श्रद्धा आहे, जे मनोभावाने प्रार्थना केली तर ती पूर्ण होते. तसेच इथे मंदिराभोवती प्रदक्षिणा न करता आपण डोंगराभोवती प्रदक्षिणा घालण्याची परंपरा आहे. गणपतीपुळ्याच्या मंदिराला भेट देण्याचा योग्य काळ तो म्हणजे ऑक्टोबर ते मार्च. सो मित्रांनो, आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. दर्शन घेऊन बाहेर आलो तर आमच्या नजरेत आले समोर water ॲक्टिव्हिटीज. राहवलं नाही, मन केलं जाऊन ते करावं. सो आम्ही कसलाही विचार न करता त्या ॲक्टिव्हिटीज करायला निघून गेलो. मग मित्रांनो, मग पुढे आम्ही तिथून प्रथमेश ॲडव्हेंचर water sports यांना व्हिजिट केलं. यांच्याकडे स्कुबा डायव्हिंग केली जाते. म्हणजे आपल्याला स्कुबा जर करायचं असेल तर मालवण तारकर्ली फेमस आहे हे सगळ्यांना माहिती आहे. पण आपण ratnagiriमध्ये गणपतीपुळ्याच्या बाजूला हार्डली दहा मिनिटावरच स्कुबा डायव्हिंगचा अनुभव घेऊ शकतो. सो मग आम्ही लगेच वेळ न काढता प्रथमेश ॲडव्हेंचर water स्पोर्ट्सला व्हिजिट केलं.
सो मित्रांनो, आता आपण चाललोय ॲडव्हेंचर water sports बरोबर आतमध्ये पाण्यामध्ये. सो आपल्यासोबत आहे प्रज्वल, रोहित आणि दाखवतो तुम्हाला जो व्यक्ती आपल्याला घेऊन जाणार आहे. नाव काय मित्र तुझं?
अरुण आहे.
अरुण. सो अरुण आपल्याला आतमध्ये घेऊन जाणार आहे.
Water ॲक्टिव्हिटी स्टार्ट करताना आम्ही सुरुवात केली जेटस्कीपासून. प्रज्वल आणि रोहित या दोघांनी जेटस्कीचा खूप मस्त आनंद घेतला. जेटस्की झाल्यावर मग आम्ही परत सगळेजण बोट रायडिंगसाठी गेलो. तिकडे ड्रोन उडवला, खूप छान फुटेजेस भेटल्या. त्यांचे अनुभव म्हणजे त्यांच्याकडून आपण त्यांचे गोष्टी विचारल्या, म्हणजे सगळे इन्फॉर्मेशन घेतली की तुमचे स्पोर्ट्स कसे चालतात, त्याबद्दल त्यांनी थोडक्यात आपल्याला माहिती दिली. आणि मग नंतर आम्ही ड्रोनचे चांगले फुटेजेस घेऊन त्यांना रि ऑन रिक्वेस्ट आम्ही त्यांना थांबायला सांगितलं. त्यांनी आमच्यासाठी थांबवलं तिकडे थोडा वेळ बोट आणि मग आम्ही चांगल्या आम्हाला हव्या तशा फुटेजेस घेतल्या आणि मग आम्ही रिटर्न आलो.
अरे मजा येते.
मित्रांनो, आम्ही इथे आलो आहे प्रथमेश ॲडव्हेंचर स्पोर्ट्स बरोबर पाण्यामध्ये. ते इथे आम्हाला मधोमध घेऊन आलेले आहेत. आम्ही इथे थांबलो आहे थोडा वेळ. त्यांनी आमच्यासाठी, म्हणजे आमच्या रिक्वेस्टवर त्यांनी बोट थांबवली आहे. आम्ही मस्त ड्रोन फुटेज घेतोय. सो आम्ही तुम्हाला दाखवतो. प्रज्वल, रोहित, मस्त पाण्याच्या मधोमध त्यांनी आम्हाला थांबवलंय. म्हणजे तुम्ही हे पण करू शकता, सांगू शकता त्यांना की बाबा आम्हाला आतमध्ये घेऊन जा, थोडं थांबवा. म्हणजे थोडा टाइम तुम्ही एक्स्ट्रा टाइम आतमध्ये स्पेंड करू शकता. सो प्लस आमचा ड्रोन पण पुढे शूट करतोच आहे आम्हाला. आपल्या ड्रोनने आपली शूटिंग होतेच आहे. काय चालतं अरुण, म्हणजे तुम्ही कुठल्या टाईपच्या water sport ॲक्टिव्हिटीज देतात ते सांगा जरा शॉर्टमध्ये.
आमच्याकडं सगळं स्कुबा आहे, पॅरासिलिंग आहे, बनाना बंपर आहे आणि जेटस्की आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सगळ्या ॲक्टिव्हिटी एका एका जाग्यावर आहे.
आणि प्राइस किती घेता तुम्ही?
फुल का कॉम्बोचा थ्री थाउजंड फाय हंड्रेड आहे.
ओके. Scuba diving
scuba डायविंगचा पंधराशे आहे इंडिव्हिज्युअल. पंधरा मिनिटं पंधरा मिनिटचं डायव असते तर त्याच्यामध्ये फोटो, व्हिडिओ, कॉस्ट्युम सगळं येणार तुम्हाला.
किती मिनिटासाठी घेता? हम्म. फोटो व्हिडिओ सगळं त्याच्यामध्ये इन्क्लूड असतं?
हां, इन्क्लूड असणार.
ठीक आहे. आणि लॉंग ड्रायव्हिंग
ते थर्टी मिनिटचं असते, ते ढाय दोन हजार five hundred two thousand five hundred.
two thousand five hundred आहे.
हां
आणि तुम्हाला असे सेपरेट बोटिंगमध्ये पण तुम्ही देऊ शकता, राईट, ऑन डिमांड?
हां दे हां देतो आहे.
सुंदर असं बोटिंग करून झाल्यानंतर मित्रांनो, संध्याकाळ होत चाललेली. सो आम्ही सुद्धा जास्त वेळ त्यांचा घेतला नाही, कारण की अदर कस्टमरसुद्धा वेटिंगवर होते. आम्हीसुद्धा मग त्यांच्याबरोबर थोडं गप्पा गोष्टी करून आमच्या ड्रोनचे सुंदर असे फुटेजेस कलेक्ट करून परतीच्या रस्त्याला निघालो.
मित्रांनो, प्रथमेश स्पोर्ट्स ॲडव्हेंचर्सचे ओनर आपल्यासोबत बोलत आहेत, त्यांचा एक्सपिरियन्स ते आता सांगतील. काका, जरा तुम्ही सांगा तुमच्या water स्पोर्ट्सबद्दल.
नमस्कार, मी प्रथमेश ॲडव्हेंचर ऑटोस्पोर्टमधून बोलतो आहे, संदीप पारकर. अ, माझा मुलगा हे दहा वर्षे हा व्यवसाय करतो आहे ऑटोस्पोर्टचा आणि हा इथं सेफ समुद्र आहे. इथे अजूनपर्यंत एकही ॲक्सिडेंट झालेला नाही की कुठचीही दुर्घटना घडली नाही आणि होऊ नये ही अपेक्षा करतो. आणि इथे येणारे पर्यटक व्यवस्थित असतात, सगळं काय व्यवस्थित चाललेलं असतं आणि व्यवस्थित हा व्यवसाय आहे.
Thank you काका.
तर मित्रांनो, आपण आता इथे अ, संदीप काकांसोबत बोललेलो आहोत, बरोबर ना? संदीपच नाव ना तुमचं? तर मी त्यांचा नंबर तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन लिस्टमध्ये टाकतो. तर तुम्हाला कधी जर इकडे malgund बीचवर तुम्हाला water ॲक्टिव्हिटी करावं असं वाटलं तर तुम्ही डायरेक्ट काकांना कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला चांगल्यात चांगल्या रिजनेबल रेटमध्ये सगळं अवेलेबल करून देतील. चला.
तारकर्ली सोडलात तर मित्रांनो, हे प्रथमेश ॲडव्हेंचर water sports ही एकमेव अशी water स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीवाले आहेत जे तुम्हाला स्कुबा डायव्हिंगची फॅसिलिटी अवेलेबल करतील. म्हणजे जे ते आपल्या गणपतीपुळ्याच्या आजूबाजूला स्कुबा डायव्हिंग जर करायची असेल तर आपला प्रथमेश water स्पोर्ट्स हे एक बेस्ट ऑप्शन आहे.
मित्रांनो, आता आम्हाला डॉल्फिनचे दर्शन झालेलं आहे. आम्ही दाखवतो तुम्हाला लवकर व्हिडिओमध्ये. खूप मस्त डॉल्फिन दिसतात.
तर अशा मेमरीज कलेक्ट करून आम्ही सर्वजण परतीच्या प्रवासाकडे निघालो आणि मध्येच निघ आम्ही घरी जात असताना आम्हाला डॉल्फिन या माशाने खरंच प्रत्यक्षात दर्शन दिले. अनएक्सपेक्टेड, सगळे शॉक, एक्साइटमेंटची लेवल एक्स्ट्रीम लेवल. डिस्कवरीत दिसणाऱ्या माशाला समोर बघून मनाला एक वेगळ्याच प्रकारचा आनंद झाला मित्रांनो. नेहमी हा मासा आपण डिस्कवरीत बघायचो, आज तो मासा आम्हाला प्रत्यक्षात समोर पाण्यात पोहताना दिसला. खूप मस्त वाटलं, मजासुद्धा आली. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.